नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर कोकण आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिरामध्ये जय हनुमान दशावतारी नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग आयोजित केला आहे. तर चला जाऊया तो नाट्यप्रयोग बघायला.
पस्तावले समजला ना. आता सकाळी बाहेर पडान गेलो, अजून काही पत्तो नाही. आता वाय जोगड वाट बघतलय आणि जर नाही इला तो तर गुटली खिचून तरी आणूची लागते.
त्याच क्षणी तू असशील ते, त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू असशील ते काळा
त्याच क्षणी तू असशील ते,
त्याच क्षणी तू, त्याच क्षणी तू असशील ते काळा
काय चाललं? घरात तर वाटण म्हणत होता. बोललोय का तुका राग येता? हा? मी औषधा तुझ्या भेटतो येतलो. माझ्या जिला बोलल्या जिला बोलल्या म्हणा. आता ये मरे, आता ये ना, आता किती पळाता, आता ये. तुम्ही बाबांनो रागान बघू नका. मी तुमका बोललोय नाही, मी कोणाक बोलतो? कोण गावड्या? गावड्या बिवड्यांचा उगीच नाव घेऊ नको. हा, ते गावड्या आमचं वाटते. मी कोणाक बोलतो? त्या कुत्र्यांका. बरोबर. सकाळी मी घरातून बाहेर पडलं काय हे माझ्या घरात
आणि संध्याकाळी मिया घराकडे येताना यो ह्या पाणीतसून पळाता, यो त्या पाणीतसून पळाता, कित्या पळात ह्याचा उत्तर माका अजून गावाक नाही. बाकी काय म्हणा, सोरेकरांचो सोरेकरांचो कितको जरी घेतल्यान घराकडे आपल्याच येत. मिया बघा बरोबर माझ्या घराकडे इलं. शिरा पडली, पुढचा दरवाजो बंद म्हणजे पाटल्या दार उघडा असताना माई खरी गेली ती गेली ती मग टकली खाली घेऊन नको वर पडून ती माका सांग, आपला घरदार सोडून तुम्ही दुसऱ्याच्या घराकडे किती सांग. हा सांग बाई, बाई तुका माहिती आहे ती सांग. आणि जाऊन तुम्ही करतात काय? हा ह्याच्या बरोबर फुतू फुतू, त्याच्या बरोबर फुतू. सासू सांगतली सुनेचा, सून सांगतली साशियेचा, ऐकणारा कोण? ह्या एकटा. मग हेका धंदे काय? साशियेन काय सांगले ता सुनेक सांगतला, सुनेन काय सांगले ता साशियेक सांगतला. भंडारा तिता घराकडे बरा बघे, फुकटचो आमका त्रास. पावसामुळे वाटतं जमीन खूपच हलाग लागली. तोय काय जाणार ना. शेवंत
दारावर मारता कुत्रो तो रोज बाहेर ठेवले ना, आज काय ठेवलं ना तेव्हा मारता दारावर.
तो वाकलो तो कोणाचा रे कुत्र तो? सत्याकडे गेला तो.
ए सत्यम ना, माका वाटतं साखरपुड्याक गेलो. अरे पण आपण साखरपुड्याक जाताना त्याका बांधूक काय झाला? बाटल्या घरातून बुतूर गेलो मा बांधून ठेवा बरे. माका किती फुकटचो त्रास. आता बरोबर घ्या.
आमचा तरंगला वाटत. काय सांगताला, लोक पाण्यात पेवतात तर मातीत पेवतात आणि मातीत पेवाक लागलो काय किती कीर्तन सांगा त्याचो पत्तो नाही. म्हणतात ना बॅग बाजी रावाचा आणि दुकान त्याचा चुरमुऱ्याचा. पण आता दारार इलो म्हणजे जाऊ खया.
मागा वाटता बाटल्या भांडी घाल.
हे किती बाबा घरात येऊ येत नाही घर हा ना
आ घर हा तुका म्हणजे ते येऊ नाही किती
कुकारी किती घालतात. येऊ का घरात दिला ना येणार होते खंयतरी कुठली पडलेल्या तरी ना असतं, पण कुठली घराकडे इली आता किती येऊ
हा अबो अजून पर्यंत ही कुठली पडांग नाही आणि पडाची ना.
नाही पडायची
हम्म कारण हेचो ताळमेळ मी बरोबर जुळे.
दिसता तो सांगायची गरजच नाही आता माका.
ऐती तुझी बोलायची पद्धत हा ऐकतासा बोलतात पान माणूस.
पद्धतच या वाकड्या मेडीत ना वाकड्या
मम्माचं पण दे.
त्याच्यापेक्षा ज्ञान सरळ करून मेळ सरळ आहे.
सरळ
मराठ खेडे वाकडे घाबराव
घबराव नको. तुमका काय वाटतं त्या कीर्तन ऐका मी येतो
तुमचा काय येदो मोठो येदो मोठो पती देव
त्याचा सांगा माका सांगा नको. ओ पतिदेव पतिराज
राज नाही देव.
पतिराज नाही नागराज आहे.
हा आणि ही नागी नागबली या नागी.
वा कसा आता
येदो मोठो पती देव दारा दिल्यानंतर परमान साहेब कसा करू आहे म्हातारा तुका समजलं ना कसा करू आहे आबा.
काय समजा काय काय
ये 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 ये
अण्णा आता बाकड्यावर बसले.
बसले. पाणी घे पाणी घे पाणी घे.
नंतर चाय हाडू काय पेज वाढू, आज मुळ्याची भाजी करू काय बटाट्याची भाजी करू, असा प्रेमान बायलेन गोवाक विचारचा. तुला समजत?
अजून काय बोलायचं असेल तर बोला, नंतर बोलते मी.
अजून जास्त बोललाय तर तुझ्या कपडा वरसून जाता. थोडा थोडा जाऊन ह्याच्यावर काय तर माका सांग.
नाही, ह्याच्यात सांगते मी, माका सांगाक भरपूर येता, असा खुळा नाही.
हा काय सांगतो?
आता बायकोन काय करू बाया तुम्ही माका सांगला, बायकोन कसा वागा पायाचा, मग पतिदेव पतीला बायकोचा सांगा
नाही हे जमणार नाही.
असा जमताला.
ह्यो देव असोच बरो.
तेव्हा मी असा म्हणता, आता बायकोन जर असा वागा पाहिजे तर भोवान कसा वागा पाहिजे?
भगवान असाच बरो.
मग बायकोन सुद्धा असाच वागा पाहिजे, तसाच ता तसाच ता असो मला नको जास्त सांगा ठेवताय मी, बरोबर बोलताय.
कसा काय तसाच बडा बडा बोलताय समजलं?
आता सगळं ऐकून घेतलंय मी, पण आता ह्याच्या पुढे केव्हा ऐकून ठेवतोय ना, लोकांनी मग सांगलेलं असा आपलं गो आपल्या मुठीत होयो.
हेशी बॉम्ब मार. काय सांगलं नी?
मला काय समजलं नाही, मी त्यांना सांगलंय येतो मोठं गो मुठीत राहतो.
त्यांका सांगाय बरोबर.
मुठीत म्हणजे आपण सांगलेलं आहे का होयो.
हा त्यांका सांगू माया, तुम्ही मुठीत सांगता घोवाची मूठ सुद्धा माझ्या हातीत राहते. असो गोवा हे बॉब मारीत फिरताय वाटा.
हो कसली बॉम्ब मारले काय
हा हो घराकडे येणार नाही, घराकडे येणार नाही, आणि घराकडे येल्यानंतर यातलो धुमसळ असता. हा
बरोबर असा. आता असं वाटतं ह्याचा चित्र बघून घराकडे नाही इल्लो असं तो बरा होता.
कित्या
त्या धुमशान आहे का जगात की तोंड दाखवू नको असा माझा बरोबर असा कारण असा ते का कुंभाराच्या घरात जन्मा गेला तुम्ही मला तोंड चालू नको.
नाही कित्या कित्या दाखवू नको. अगो हा
तुमच्या आवशी बापाजीन काय केले, आज्या पंजानी काय केले नी, सगळे लोक सांगतात अण्णाचो बापूस म्हणजे या गावात कसो वाघासारखं वागलो बिचारो, आणि त्या वाघाच्या पुढे तो कोलो जन्मा कसो कसो जन्मा सांगतो तो बापाची विचार होतो
बघ काय बापाची किती? हा माझ्या औशी बापाची माझ्या पंजान याद केलं बघ.
माका माहित नव्हता या. आजो पण मेलो तसेच आता तुम्ही मरता आता करून जगताला
यो मरणार यो अण्णा कुंभार, अण्णा कुंभार भल्या भल्यांका पोचले मी. हे बघ वाटेत माऊली गावली.
आधी
माऊलीन काय झाले सरोस
सोरो सोडूक नाही, सोरो घेता लवकर मरतलं असं सांगा तुमची समज नाही झाली ती.
आ असा सांगू नये. माऊली सारे सरोस सोड. मी सांगले सोडते आजचो दिवस.
पण माऊली माका दिलेला माऊली काय काळजी करू नको, देव तुझा बरा आणि बराच करतो. कित्या तो बघता तसाच नियमतला माका युवा भजनी बुवा दत्तप्रसाद, युवा भजनी बुवा दत्तप्रसाद परब या बाबून माका या दिलेला. बाबा युवा भजनी बुवा मधी सोडू नको, सगळे परीक्षा दी आणि युवा तो मोठो बुवा जा, मोठो बुवा युक्ता उर्फ परी मेस्त्री ह्या बारक्यान माका हे शंभर दिलेले. युक्ता काही काळजी करू तुका देव बघता, देव तुझा बरा आणि बराच करतो, बराच करतो. तसाच हास्यागिरीत राहून आम्हाला बारक्या हास्यागिरी राहून या बारक्यान सुद्धा माका पणात दिलेल्या. अच्छा बाय असाल हसत राहू, देव तुमचा बरा आणि बराच करतो. कित्या तो बघता, तो बघता म्हणून मी बघतो. आता काय
आता काय मला तुम्ही
काय म्हणा होत
मगाचपासून बोलता असता मी ऐकतो.
मोठेपणा सांगते आवशी बापाशी
कोणत्या कोणी आपल्या आवशी बाबाची मोठेपणा सांगताला, तुम्ही जशी तुमच्या आवशी बाबाची मोठेपणा सांगता.
तुझ्या हा असं माझा सगळा बरा चाललेला खरं सध्या तुझ्या बाप्पा शिंकला मला.
आता तुमका सांगायचं होते मला तोंड चालू नको तुम्ही.
किती
त्या काय बोलायचं त्या माका बोला, माझ्या आई बाबा तुमका बोला होता, माझ्या आई बाबा घरी दाराला नको
बरोबर दाराला दिलं
नको.
ए उमऱ्याची माती बघ सगळी घेऊन गेला आपलं बाप तुला.
दारुड्याच्या घराकडे आणि दुसरं असतं का मातीशिवाय?
हा त्यात का आणि ती माती खाऊ की आहे सर
माती खाऊ केली बरोबर आहे, माका माहित नाही होता अशी तुम्ही माती खाता.
मग माहित नाही ना तेव्हा बरा बरा होता.
हा
हा राशीचे राशी होते.
हो, अशी तर अशी काय खुशी हो मी काय केलं मी काय केलं तुमचा काय केलं तुमचं मी वाईट काय?
मगे खुशी झाले तुझ्यामुळे. लक्षात ठेव, याक मात्र लक्षात ठेव, ज्याची बायल बरी त्याचो संसार बरो.
हम्म म्हणजे तो घो बरो त्याचा संसार बरो ना
बरो जा, मी बरो जाओ म्हणून तुका
काय बरं असं अहो जग बघता समाजाला पैसे देतात म्हणून सांगा नको माका दारी खाऊ देतात आहे ते संसारासाठी नाही देणार.
किती कार्य देऊ दे माझ्या होते समाजला मा.
माझ्यासारखं कोण ना माझ्या तोंड चालू नको तुम्ही सांगा ठेवतोय.
हा तू तो नको इल्ले कसला गेला करताय.
तुम्ही काय करतालास माझा काय करतालास माझा? येतो बापू शिलो येतो बापू शिलो सगळ्यांचे बापू शिलो तुमच्याकडे सांगतात माझ्या पोराला लगीन कर. आतापर्यंत असा काही झाला नाही, आतापर्यंत असा कधी झाला नाही.
कोण तिया काय केलं किती ना
कोण त्याचो बापू धवल्याच्या दारात जायत नसता.
तुझं येईल ना, तुझं येईल जाऊन बापाशी किच्या
माझो बापू येऊ खोटा बोला नको. नाही येऊ माझो बापू तुमच्या बापाशी यायला लावा.
कसा लागतलो बापूस गेलो वर, ये गेले का परत कडे येतलो.
तुमचो बापू शिरलो माझ्या घराकडे. हो आणि तुझो बापूस खाली या, तुझो खाली या, तुझो खाली या.
हा माझं मी जाऊचेच नाही बाबा. मी किती जाऊ, मी किती जाऊ तिया सांगते मा बापाशी मोठेपणा.
तुम्ही किती जा माझ्या बापाचा नाही नको सांगा तुम्ही.
मग बोला नको.
तुम्ही बोला नको.
या जास्त जर पुढे पुढे बोलशील ना वडून देईन धरून.
हा
हा हा
म्हणजे माझ्या कानपड्यात माझ्या कानपडात मारशात पण माका अजून तुम्ही ओळखत नाही. माझ्या कानपटात मारण्याच्या अगोदर फोडकी गरम होत ती माहित नाही. लक्षात लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा. हा
तुका आणि फुलकी खय हाती माहिती आहे.
तुमचा कानपाट ठेवा माहित आहे फोडकेचा फोडकेत मार.
कानपाट पुढे येता अगो हात असं येईल तर तुका फुलकीकडे घालतली.
अहो फोडक्यात मारला तर हात उचलून तो खाली जातो लोक.
हा तुझ्यासारख्या छप्पन उभ्या करीन.
छप्पन उभी असत माळ घेऊन
रुद्रा माळकर, रुद्रा माळकर या बाबून नका दिलेले. रुद्रा देव तुझा बराच. शिवाजी कासार्डेकर शिवाजी कासार्डेकर यांनी सुद्धा मला हे पन्नास दिले. शिवाजी कासार्डेकर काय काळजी कर, देव तुमचा बरा आणि बराच. ग
मी ऐकताय बघताय इथे वळण जाऊ नको.
तुझ्या तुझ्या सारखी ना छप्पन आणि छप्पन समजला.
हा वाट बघतात वाट बघतात माळ घेऊन नागोबा कधी येत नागोबा माळ
अजूनही उभं राहिलं ना, अजूनही काय ते मांगरात ठे काय ते त्याची काळजी करू नको.
बाबा आपण काढून ठेवताला होय. मग जावा ठेवा बघताय कसे ठेवतात ते जावा.
तुझी माका गरज
नको ना
माका तुझी गरज नाही.
नाही तर जावा इथून.
तुझ्यासारखी छप्पन
न्यायला येऊ काय विचारत होती.
छप्पन आणि छप्पन.
असं काय सांगलं छप्पन घेऊन ये म्हणून. या बापयाच्या काही भानगड बिनगड नाही मा. भानगडीत का आयो माका ठाऊक असा, लोक माका सांगत होते पण माका तेव्हा खरा नाही वाटा. आणि मग आता काय बघलं, आता छप्पन म्हणून सांगलं तेव्हा संशय येता. पण असल्या सोरेकाराक छप्पन असत कसे काय? होय जातच ते बघ, यांच्या पाठसूनच जावं.